नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चंपाषष्ठी खंडोबाची तळी कशी भरतात, तळी उचलताना काय बोलतात याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा एळकोट एळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. कृतयुगात भूतलावर उन्मत्त झालेल्या मणी व मल्ल अशा दोन उपद्रवी राक्षसांचा खात्मा करण्यासाठी खुद्द महादेवांना मार्तंड भैरवाच्या रूपात खंडोबाचा अवतार घेऊन मार्गशीर्ष मासातले पहिले 5 दिवस जेजुरीच्या गडावर अहोरात्र तुंबळ युद्ध करावे लागले होते आणि 6व्या दिवशी त्या दोन्ही राक्षसांचा संहार केल्यावर सप्तऋषींसहित सर्व शिवगण, देवगण तसेच लोकांनी विजयोत्सव म्हणून आनंदाने भंडारा उधळून खंडोबावर चाफ्याची पुष्पवृष्टी केली. म्हणूनच या दिवसाला चंपाषष्ठी म्हणण्याची प्रथा तेव्हापासून रुजवात झाली. भूतलावावरील मोठे अरिष्ट टळल्याप्रीत्यर्थ खंडेरायाच्या विजयाचा उत्सव म्हणून त्या युगापासून दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील आद्य प्रतिपदा ते षष्ठीपर्यंत सुरू झालेला षडोत्सव आजही परंपरागत अखंड भारतात तर विशेष करून महाराष्ट्रात तितक्याच उत्साहाने जेजुरी गडावर साजरा केला जातो. कर्नाटक व दक्षिण भारतात हाच षडोत्सव मात्र सुब्रमण्याच्या नावे संबंधित देवस्थानी साजरा केला जातो. खरं तर ज्यांचे कुलदैवत खंडोबा आहे अशांच्या घरी त्यांच्या त्यांच्या कुलधर्माप्रमाणे प्रथेनुसार मार्गशीर्ष महिन्यातील पहिले 6 दिवस सर्व प्रकारे पथ्य पाळून अगदी नवरात्रीतील घटाप्रमाणे षडोत्सव म्हणून खंडोबाच्या नावे घरातील देवाऱ्यात घटस्थापन करून अहोरात्र अखंड दिवा प्रज्वलित ठेवतात. दोन्ही प्रहरी एखाद्या गोडासहित आपल्या रोजच्या जेवणाचा नैवेद्य दाखवून घटाची मनोभावे पूजा अर्चा करतात आणि षष्ठीच्याच दिवशी दुपारी तळी भरून घट हलवून पूजेची सांगता करतात. ही झाली प्रथा. परंतु ज्यांना हे शक्य नाही अशा कुटुंबियांनी जरी षष्ठीच्या दिवशी दुपारी आपापल्या घरी यथासांग खंडोबाची पूजा करून तळी भरली तरी फलप्राप्ती निश्चितच मिळणार हे लक्षात असू द्या. म्हणूनच षष्ठीच्या दिवशी उपवास करावा. सकाळी नित्यकर्मले आटपून गृहाच्या प्रवेशद्वाराजवळ सुंदर रांगोळी काढावी. त्यात जय मल्हार या नावाचा आवर्जून उल्लेख करावा. कापूर चंदन मिश्रित पाणी एका भांड्यात घेऊन ते पूजेसाठी वापरावे. दररोजच्या प्रमाणेच घरातील नित्यपूजा करताना आज मात्र आपल्या घराच्या देवाऱ्यातील खंडोबाच्या फोटोसमोर रोजच्या पूजेतील शंकराच्या पिंडीचे मल्हार म्हणून आणि नागाचे सुब्रमण्या म्हणून एका तामणात त्यांची पुनर्स्थापना अवश्य करावी. पूजा करताना फुले, गुलाल व भंडारा वाहावा. भंडार लावलेले तांदळाचे दाणे वाहावेत. पूजा करताना देवाला प्रिय तांबडी, निळी, पांढरी कमळे व इतर रंगाची फुले, पारिजातक, झेंडूची, मालती फुले अर्पण करावी. पत्रे म्हणून देवाला नागवेलीची पाने, बिल्वपत्रे, हळदीची पाने, अशोकपत्रे, तुळशीपत्रे, दुर्वांकुर पत्रे, आंब्याची पाने, जाईची, कवठाची, जांभळीची, सब्जाची पाने देवास विशेष प्रिय आहेत असे मल्हारी महात्म्यामध्ये म्हटले आहे. जी तुम्हाला मिळतील ती पत्री पाने तुम्ही देवास वाहावी. देवासमोर सुगंधी धूप जाळावा. उत्तम वस्त्रे, अलंकार देवास अर्पण करावे.
देवासमोर वाटीत दूध ठेवावे. त्रयोदशी घोणी पानाचा विडा देवाला अर्पण करावा. आपल्या घरातील सर्वांना सुख, समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा, तसेच आपल्यावर येणारी संकटे नाहीशी व्हावीत यासाठी देवाला मनोभावे प्रार्थना करावी. मल्हारी महात्म्याचे, मल्हारी कुलदैवत मंत्राचे किंवा स्तोत्राचे श्रवण या दिवशी अवश्य करावे. संपूर्ण देवाऱ्यात भरपूर भंडारा उधळावा, म्हणजेच हळदी आणि खोबऱ्याचा वर्षाव करावा. हा वर्षाव असा करावा की साक्षात जेजुरी देवस्थानाचा भास व्हावा. आणि मग याच भंडाऱ्याची उष्टी हळद कुटुंबातील प्रत्येकाने आपल्या कपाळी व डोक्यावर खंडोबाचा आशीर्वाद म्हणून आवर्जून माखून घ्यावे. यानंतर एक मोठे ताट घेऊन त्यात कुटुंबातील सदस्य संख्या अधिक एक अशा या संख्येत भाकरी असाव्यात. बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, रोडगा, चिट्टी शेंगीची भाजी, कांदा, दही भात आणि खीर वा पुरणाची नीटसर मांडणी करून मध्यभागी तुपाचे निरंजन प्रज्वलित करावे. भरलेले हे ताट घेऊन घराच्या प्रांगणात किंवा गच्चीवर किंवा बाल्कनीत जाऊन जेजुरी देवस्थानाच्या दिशेने या भरल्या ताटाने ओवाळणी करून मल्हारगान म्हणून खंडेरायास आपल्या घरी येण्याचे आवाहन करावे. मग पुन्हा देवाऱ्याकडे येऊन याच भरल्या ताटाने खंडोबा व इतर देवांना ओवाळून सर्वांनी मिळून एक सुरात खंडोबाची आरती करावी. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी करावा. तळी भरणे म्हणजे एका तामणात विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने 3 वेळा म्हणून 3 वेळा उचलावे व नंतर तळी भरण्याची आरती म्हणावी. तळी भरण्याची आरती पुढील प्रमाणे: जय मल्हार बोल खंडेराव महाराज की जय, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडंबम नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कंबर करवटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला अंगावर शाल, सदाई लाल जेजुरी जाई, शिकार खेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी, नाना परी देवाचा शृंगार, कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खणका भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. यानंतर कुटुंबातल्या प्रत्येक सदस्यांनी तळी भरावी, म्हणजेच डोक्यावर रुमाल पसरून त्यावर हे ताट ठेवून येळकोटाचा जयघोष करीत 5 वेळा ताट खालीवर करावे. अशा प्रकारे सर्वांनी तळी भरून झाल्यावर ताटाभोवती पाणी फिरून चंपाषष्ठीची सांगता करावी आणि ताटातील सर्व अन्न सर्वांनी मिळून प्रसाद म्हणून खाऊन वाटून खावे. तसेच दुपारी सर्वजण एकत्र बसून खंडोबाच्या आवडीचा बनविलेला या षडज भोजनाचा आनंदाने स्वाद मात्र अवश्य घ्यावा. तुम्हाला शक्य झाल्यास ब्राह्मण सुवासिनीस भोजन घालावे. भोजनानंतर त्यांना पान विडा दक्षिणा देऊन नमस्कार करावा. तसेच खंडोबाची वाहने कुत्रा व घोडा यांनाही खाऊ घालावे. तसेच आपापल्या शक्तीनुसार चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबासाठी म्हणून दानधर्म करावा. अन्नदानास फार महत्त्व आहे. कुंकू अक्षतासह पान विडा द्यावा आणि नंतर दान करावे. अशा प्रकारे चंपाषष्ठी आपण साजरी केल्याने आपल्या कुटुंबावर नकळत येणारे अरिष्ट नक्कीच टळेल आणि खंडोबाच्या कृपेने घरामध्ये वर्षभर सुख समृद्धी, धन संपत्ती आणि घरातील सदस्यांना निरोगी आरोग्य, नवचैतन्य लाभणार याची खात्री बाळगा आणि आवर्जून म्हणा, येळकोट येळकोट जय मल्हार, मल्हारी मार्तंड जय मल्हार.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चंपाषष्ठी खंडोबाची तळी कशी भरतात, तळी उचलताना काय बोलतात याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.